तागुली बघा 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 बाई, बंधुप्रेम बघा, हे बंधुप्रेम. इकडे लागले एसी, एसी चालू आहे आणि मस्त एसी मध्ये बघा आमच्या तागुली. आई पण एसीची हवा खातायत. आई गरम होत आहे ना लय? आई गरम होत आहे.
tiger सिरीज बघतोय.
हो, लय गरम होती. आमच्या tiger ला पण गरम होती. तो आता जेवून आलाय.
आणि tiger काय बघतोय रे?
सिरीज.
कोणती बघू? ओ बाई, अरे बापरे, बघा बघा. tiger खाली नाही झोपायचं तुला आज? नाही खाली झोपायचं का? हा खाली उतर, गपचूप चल खाली उतर, उतर
नाही उतरायचं त्याला.
उतर. पाय बी टाकून झोपलाय मस्त माझ्या जागेवर. मी कुठं झोपू, कुठं झोपू मी? अरे चिमण डोळ्याच्या काय बघतोयस? चल उतर, उठ.
नाही म्हण,
उमाय काय उमाय, उतर उतर, उठ.
नाही म्हणतोय ना तो.
मग मी कुठे झोपू? तुझ्या कानात घाल नाही, घाल कानात असं
जाय ना आतमध्ये कानात दे इकडं.
जाईल आतमध्ये कानात. अरे त्याला ऐकायला येऊ दे ना, गाणी ऐकू दे ना.
ते नको, मोठा कान आहे त्याचा.
tiger बघ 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 बघा tiger बघा काय बघते. कोणती सिरीज लावले?
Murder in Mahim.
अरे बापरे, लय भारी सिरीज आहे मग. आणि त्याला इकडे गेल्यावरती तिकडे बघते बघते सायकल आहे. Cycle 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 cycle. जादू बघा जागू tiger ची. Cycle cycle cycle. गरम होत आहे ना, एसीच्या खालीच बसायला बघतोय जरा पण असं इकडे नको तिकडं नको. एसीची हवा पाहिजे त्याला थेट एकदम थंड. आणि याच्याच बाजूला ए उठ, मला झोपायचं इथं, उठ चल उठ. थांबा त्याला मी उतरवते, थांबा उतरा, चल उठ, मला झोपायचं सुमितच्या इथं, उठ, मला झोपायचं इथं. ए बहिर्या ऐकायला येतं का? उठ उठ, निघ. माझा दादा आहे, माझा दादा आहे, उठ. सुमित दादा माझा आहे, उठ उठ. सुमित दादा माझा आहे. अरे उठ, चल निघ तुझ्या जागेवर, चल हट, जा निघ. उठ, चल उठ, मला झोपायचंय, उठ उठ. उचलू का तुला असं उचलू का? उठ. त्याचा हाताला म्हणतो माझा हात पकडून ठेवा, त्याच्या हाताला पण हात लावू देत नाही. ह्याला मारू का? ह्याला मारू?
शहाण्या उठ. मला तिथे झोपायचंय, तू उठ इथून. अरे खाच खुजली. मी काय केलं तुझं? काय केलंय का मी? फक्त हात हा मी तुला असं ओढत नेणार, मी तुला असं ओढत नाही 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 सुमितच्या बाजूला मला झोपायचंय. उठा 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 उठा. अरे
ए आता जाईन ग तू जाईन.
सुमित माझा आहे, सुमित माझा आहे, माझं माझं बाळ आहे, माझं सोनं आहे.
tiger या. ये बाबा tiger या.
नाही नाही नाही, हे निघ निघ, हे तू झोप इथंच.
दे मला दे ढकलून.
या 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 या.
गोधडीत घुसतोय बघ कसा. तर हट, ते बघ ते बघ तोंड बघ. हट. ए झोप इथं, चल जायचं नाही याच्या बरोबर. आमच्या रिमोटवर झोपलास. अरे रिमोट शेट्टी खाली गेला. रिमोट तर एसी बास करते. हा बघ बघ इकडून बघ,
लय छान आहे.
ते बघ इथंच त्याच्यात पायावर डोकं ठेवून झोपलाय. हे जा ना खाली. अरे उठ, अरे जा तुझ्या जागेवर. अरे उठ ना, उठ. सुमित माझा सोना आहे, सुमित दादा माझा आहे. तू निघ निघ तिकडं, निघ काळ्या, निघ, चल निघ.
tiger दे.
देवी काय नाही, चल चल सुमित, चल आपण जाऊ, चल चल आपण जाऊया, चल चल सुमित, चल आपण जाऊ, चल. त्याचा हात पकडायचा नाही, चल निघ, चल निघ तिकडं, हट काळ्या, हट. तू माझा नाहीस, जा तिकडे. सुमित दादा माझा आहे, सुमित माझा आहे, चला चला चला.
चल.
तू माझा आहे ना, मी तुला आंबा देणार, आंबा.
हा.
हा चल आंबा खायला, चल आंबा, आंबा खायचा तुला?
हा.
हा तू आंबा खाणार?
हा.
चल शनिवार, चल आपण जाऊया. चल सुमित, चला.
ए
आईला ढकलू नको, हा तू एकटाच जा, जा एकटाच. इकडे ये सुमित, चल चल. तू माझा आहेस ना, तू माझा आहेस ना. हा चला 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 आपण जाऊ, चला चला आंबा खायला. ए निक इकडे या, तू बघ इकडे चल.
दे पाहिलं सोडून.
चल चला. काय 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 तू नाही, आम्ही चाललो. चल रे, ए चल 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 चला. माझं सोने आहे, माझं बाबुडी आहे, माझी छकुली आहे, माझं बाबुडी आहे.
बस.
ए याला नको घेऊ. हट ए हट हट, नाही नाही नाही.
देख मला ढकलून.
माझी बाबुडी आहे, माझी सोनी आहे, सुमी माझी आहे. बस इथं, बस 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 सुमित बस. तू माझा आहेस ना?
हा हा.
हा तू माझ्या सोन्या. नाही तू नाही तिकडे, तू माझा नाहीस, सुमित माझा आहे. हम्म, मस्त गोल आहे गोल, माझी तागुली आहे.
गोड. हे मला पण दे ना जरासा गोड.
tiger या या इकडे, चल या या, बस इथं बस.
काय नाही काय नाही, निघ निघ ए निघ निघ.
बस इथं या. बस बस या.
नको नको नको, गोधडीत घुसतोय बघ कसा लगेच.
चल हा हा, या या, चल चल या इकडं या या या, चल या इकडं या या.
हं, इथं झोपणार. हं, ए
ते बघ ए, ए, गप, अगं त्याला घुसू दे.
ए ये बी काय नाही. चल चल हट, निघ निघ निघ. तू आमचा नाही आहेस, तू आमचा आहेस का? आहे का तू आमचा? सुमित माझा आहे, समीर दादा माझा आहे, तू नाही आमचा. निघ जा तिकडे तुझ्या घरी चल.
या चल या.
तुझी मम्मीकडे जा, तुझ्या मम्मीकडे जा. नको घेऊ याला, नको घेऊ याला, सोड सोड. काय नाही लाड करायचा, चल. याचा लाड करायचा नाही. ए चल चल रे. हा नाही सोड. हा माझा हात चावतो. सोड सोड सोड. माझा माझा सुमित दादा आहे, सुमित दादा माझा आहे. सोड हात त्याचा, सोड सोड. माझा हात चावतो, माझा हात चावतो. सोड सोड सोड. तुझा आहे, तुझा. हा, घुस घुस गोदडीत घुस घुस घुस. हा झोपा. तुझा आहे.
चल या या इकडं.
नाही नाही माझा आहे. मला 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 गोदडीत यायचंय, मला यायचंय, मला यायचंय. वा तागुली मस्त मस्त गोदली गाडगाड.
tiger चल या.
निघ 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 निघ, जा तिकडे जा.
या इकडं.
सोड सोड रे, सोडायचा हात, सोड, सोडायचा हात, सोड सोड. थांब, मला काठीच आणते जरा, थांब. काठी कुठे,
tiger या, चल बस इथं बस.
काठी कुठे, काठी कुठे? झेंडा आहे अरे.
झोप इथं, गप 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 लावली आहे, गप जरा लावली आहे.
झोप बीप काय नाही, उठ उठ रे, उठ चल. तुला मारेल तुला, समजलंस ना? उठ इथून, उठ उठ.
tiger tiger वाचव.
tiger बिगर काय नाही, उठ. वाचवणीचं काय नाही, उठ उठ लवकर, उठ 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 उठ.
उठ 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 इथून, उठ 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 उठ. हो, हो, काय हो? तुला मारील तुला. ए उठ उठ इथून, उठ आमच्या जागेवर, उठ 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 उठ.
tiger
सोड, तुझा नाहीये सुमित, माझा आहे आणि मी तुला मारणार, तुला पण मारील. हा हा हा? उठ रे, उठ. उठ उठ.
tiger
पटकन पटक पटक. उठ, उठ, उठ. ओ लागली जोरात.
tiger
आता गेला झाडू कामात बस.
चढ चढ, नाही मारत नाही मारत नाही मारत नाही मारत. चढ, जा जा, तुझा दादा आहे, जा जा जा, तुझा आहे, जा.
या या, चल या,
हा, जा.
चल या, बस बस इथं या. आपल्याला खाली जायचं ना नंतर, या.
हम्म, हम्म. बघा बघा tiger चं किती प्रेम आहे सुमितवर. आणि तुम्ही बोलत असतात सुमित दादा तू असा त्याला त्रास देऊ नको रे, म्हणजे काही काहींना माहीत नाहीये ना, त्यांचं पण बॉन्डिंग चांगलं आहे दोघांचं. आणि tiger त्याच्याशिवाय राहू शकत नाही आणि त्याला बरोबर माहीत आहे सुमित मला तेवढ्या पुरतंच रागावतो, तेवढ्या पुरतंच राग देतो, भांडणं करतो, ओरडतो, पण दोघांचं एकमेकांवरती खूप खूप जीव आहे.
चल आऊया आपण, चल.
हा ते बघा लगेच चल जाऊया. <laughs> नको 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 नको, बसा आता दुपारचं जाईल, संध्याकाळी जायचं, संध्याकाळी जा झोप, जा जा झोप, जा झोप.
चल या, या इकडं, या या इकडं या.
हा झोपा. हं? मारू सुमितला? सुमितला मारू? मारू का? नको ना? हा हा बरं बरं बरं. तर व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कमेंट करून सांगा. दोन तीन दिवस व्हिडिओ आले नाहीत तर उन्हामुळे tiger जरा म्हणजे असा झोपूनच असतोय ए सी खाली, त्यामुळे व्हिडिओ काढता येत नाही, शूट करता येत नाही व्यवस्थित. तर आज वेळात वेळ कसं तरी आपलं करून tiger चं मूड बघून व्हिडिओ काढलाय. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय tiger, बाय कर, बाय कर सर्वांना. हा बाय बाय. <laughs> एक हाताने बाय. पप्पू दे मला, पप्पू दे, मी घेऊ बस.